दिवसाची सुरुवात येशूबरोबर. पण लोकप्रियतेबद्दल बरंच काही ऐकतो की लोकप्रियता जी आहे ही माणसाला खूप उंच घेऊन जाते. आणि अशा वेळेस ज्यावेळेस माणसाला गर्व निर्माण होतो त्याच्या लोकप्रियतेचा, की मी आता किती मोठा झालेलो आहे, त्यावेळेस त्याला गर्व होतो आणि तो गर्व जो आहे त्याला अधिक उंच घेऊन जातो आणि त्याला असं जाणवू देतो की गर्व, की तू सर्वश्रेष्ठ आहे आणि तुझ्यावर लोक प्रेम करतात कारण तू लोकप्रिय आहे. बघा, फिल्म स्टार लोक आपण बघतो किंवा राजकीय नेते बघतो की त्यांना असं वाटतं की आम्ही सगळं कमवलेलं आहे, आम्ही हे सर्व जे यश आहे ते आम्ही संपादन केलेलं आहे आणि म्हणून लोक आमच्यावर प्रेम करतात. आणि गर्व माणसाला हा मग सतत सांगत राहतो की तू तसा आहे, तू वेगळा आहेस आणि लोकप्रिय आहे, तुझ्याकडे यश आहे, तुझ्याकडे धन आहे आणि म्हणून लोक तुझ्यावर प्रेम करतात. परंतु हळूहळू लोकप्रियता कमी होत जाते, लोक तुमच्याकडे बघतही नाही. अनेक फिल्म स्टार लोक किंवा राजकीय नेते मी बघितलेले आहेत की यशाच्या शिखरावर असताना त्यांच्यावर इतकं लोक प्रेम करायचे, परंतु जेव्हा यश निघून गेलं त्यांच्याकडे कोणी बघत नाही. काही जण बसच्या रांगेमध्ये उभे असतात पण लोक त्यांच्याकडे बघत नाही. यश आणि गर्व हे जे जर दोन्ही एकत्र आहेत तर माणसाला ते खाली येतात. हळूहळू लोकप्रियता ज्यावेळेस कमी होते त्यावेळेस लोक तुमच्याकडे येणं बंद करतात, बघतही नाही. तुम्हाला भेटायला येणाऱ्या लोकांची संख्या कमी कमी व्हायला लागते आणि हळूहळू ही भावना मग निर्माण होते की आता लोक मला टाळायला लागलेले आहेत. आणि हळूहळू मग ही भावना आपल्या मनामध्ये जास्त राहते. मन असं सांगत राहतं की आता मी कोणीच राहिलेलो नाही, माझ्यावर आता कोण प्रेम करणार, आणि ही टोचणी मनाला लागून राहते. आपले देवाबरोबरचे संबंधसुद्धा तसेच आहेत. आपल्याला असं वाटतं की मी चांगला वागलो, मी आज्ञा पाळल्या, मी खूप लोकांना मदत केली आणि मी रोज बायबल वाचतो म्हणून देव माझ्यावर प्रेम करतो, ही भावना मनामध्ये राहते. त्यामुळे, कारण हे आजूबाजूचं जग तसं आहे. पण असं वाटतं की जर मी पापामध्ये पडलो, मी देवापासून दूर गेलो तर देव माझ्यावर प्रेम करणार नाही. परंतु लक्षात ठेवा की देव तुमच्यावर तुम्ही जसे आहात तसे प्रेम करतो.
ह्यासाठी की तुम्ही तसं लायक आहात की नाही हे देव कधी बघत नाही. आपण जसे आहोत तसे देव आपल्यावर प्रेम करतो. बघा, पहिले योहान ह्याचा चौथा अध्याय दहावं वचन काय म्हणतात बघा. First John chapter four and verse ten. वचन असं सांगतं की आपण देवावर प्रीती केली असे नाही, तर त्याने तुम्हा आम्हावर प्रीती केली. बघा, आणि ह्याचं प्रमाण एवढं मोठं आहे की त्याने आपल्या पापासाठी त्याचा एकुलता एक पुत्र ह्या जगामध्ये पाठवला, ह्यासाठी की आपलं तारण व्हावं. ख्रिस्ताला त्याने ह्या जगामध्ये पाठवलं. वचन हीच सांगते आणि हे वचन आपली ही भीती काढून टाकते की आम्ही लायक नाहीत म्हणून देव आमच्यावर प्रीती करेल आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही कसेही असाल, ज्या स्थितीत आहात त्या स्थितीमध्ये देव तुमच्यावर प्रीती करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. रोमकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि आठवं वचन, Romans chapter five and verse eight. परंतु देव आपल्यावरच्या स्वप्रेमाचे प्रमाण हे देतो की आपण पापी असता ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.